नमस्कार. मालिनी नंदिनीला बोलत असते, नंदिनी काय गं, काय झालं, आज खूपच अस्वस्थ आहेस. तेव्हा नंदिनी बोलते, खरं सांगू का आई, मला आज नक्की काय होतंय तेच कळत नाही. मला समजतच नाही नक्की काय चालू आहे माझ्या आयुष्यात. आई, खरं सांगायचं तर मला आज खूप भीती वाटते. जीवाची अगदी घालमेल झाले, जीव अगदी कासावीस झालाय. काय घडणार आहे तेच कळत नाही. पण जे काही घडणार आहे ते भयानक घडणार आहे याची मात्र खात्री आहे. मला खूप भीती वाटते आई, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, भूमी खरं सांगू का नंदिनी, तू अजिबात काळजी करू नकोस, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही आई, खूपच भयानक गोष्ट घडणार आहे एवढं मात्र नक्की, पण ती कोणती गोष्ट तेच मला समजत नाही. पण मला या गोष्टीचा पाठपुरावा मात्र करायला पाहिजे, कारण खूपच भयानक गोष्ट घडणार आहे. तेवढ्यात नंदिनीच्या वडिलांचा फोन आलेला असतो आणि नंदिनीचे वडील नंदिनीजवळ रडायलाच लागतात. तेव्हा नंदिनी खूपच घाबरते आणि नंदिनी मोठ्याने ओरडते, बाबा बाबा तुम्ही रडताय का? बाबा काय झालं? बाबा प्लीज सांगा ना, बाबा काय झालंय? तेव्हा मात्र नंदिनीचे वडील म्हणतात, नंदिनी अगं शारदा, शारदा आपली. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, आई, आईला काय झालंय? तेव्हा मात्र ते खूपच रडतात. ते ऐकून नंदिनीला खूपच चक्कर येते आणि नंदिनी जोरात हंबरडा फोडते आणि खाली बेशुद्धच पडते. तेवढ्यात तिथे काव्या आलेली असते आणि काव्या मोठ्याने ओरडते, ताई ताई काय झालं? तेवढ्यात मात्र मालिनी तो फोन घेते आणि म्हणते, काय झालंय भाऊजी, सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा लगेच नंदिनीचे वडील म्हणतात, नाही सगळं व्यवस्थित नाही, शारदा कोमात गेले. हे ऐकून मात्र मालिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. मोहित्यांवरती तर दुःखाचा डोंगर कोसळलेलाच असतो, पण इकडे देशमुखांवरती सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. नंदिनी तर बेशुद्ध असते, पण काव्या हे ऐकून मात्र रडायलाच लागते. त्याच वेळेला लगेच तिथे पार्थ जीवा आलेले असतात. जीवा नंदिनीला बेशुद्ध बघून बोलतो, नंदिनी नंदिनी काय झालं? आणि तो नंदिनीला उचलून घेतो आणि सोफ्यावर नेऊन ठेवतो. त्यावेळेला मालिनी नंदिनीच्या चेहऱ्यावर पाणी मारत असते. मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी बाळा उठ, नंदिनी तुला असं घाबरून कसं चालेल? बाळा तूच जर का असे हातपाय गाळलेस तर पुढचं कसं सावरणार? तुलाच तर आता मन ताट करायला पाहिजे आणि तुझ्या वडिलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे. बाळा तू अशी हतबल होऊ शकत नाहीस. तेवढ्यात मात्र नंदिनीला शुद्ध येते आणि नंदिनी मोठ्याने ओरडते, आई. त्यावेळेला लगेच काव्या नंदिनीला मिठी मारते आणि त्या दोघी रडायलाच लागतात.
त्यावेळेला मालिनीसुद्धा हमसाहमशी रडत असते. ती त्यांच्या डोक्यावरून हात फिरवते. तेव्हा मात्र मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी तुला असं आता हतबल होऊन चालणार नाही. नंदिनी तुला आता चांगलं ताठ राहिलं पाहिजे. नंदिनी तू जर का अशी हतबल झालीस तर कसं होईल? एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, कायमच आता तुला तुझ्या वडिलांच्या पाठी उभं राहायचं आहे. प्लीज नंदिनी स्वतःला सावर. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, कसं सावरू मी स्वतःला? खरं तर मला सावरणं खूपच कठीण जातंय. मला कळतच नाही की मी कसं सावरायचं ते. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी तुझ्यासोबत आम्ही सुद्धा आहोत, तुला काळजी करायची गरज नाही बाळा. हे सुद्धा दिवस असे असे निघून जातील आणि तुझ्या आईला बरं वाटेल. बाळा, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःखाचा एक दिवस तरी असतोच, म्हणून काय असं सगळ्या गोष्टींपासून कायमचं दूर जायचं का? जरा विचार कर नंदिनी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा नंदिनी बोलते, मला कळतंय, मला सगळं समजतंय, पण खरं सांगू का, मनाची अजून तयारी होत नाही. तेव्हा जीवा नंदिनीचा हात हातात घेतो. काव्या मात्र जीवाकडे बघतच बसते. नंदिनीला जीवा बोलतो, नंदिनी तुमच्या प्रत्येक सुखदुःखात मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्ही का काळजी करताय? तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे सुद्धा दिवस आपण असे असे पार करू. आता जी काही परिस्थिती आपल्यावरती आली आहे ती आपण अगदी धीराने सामोरं जाऊया ना. तेव्हा मात्र नंदिनी जीवाचा हात हातात घेत म्हणते, हो जीवा, तुम्ही जर का माझ्यासोबत असाल तर मी कोणत्याही संकटाला अगदी सामोरं जाऊ शकते. तेव्हा जीवा बोलतो, झालं तर मग मी तर तुमच्यासोबत कायमच आहे, मी कुठे जातोय तुमच्यापासून लांब. तेव्हा मात्र काव्याचे हातपायच गळतात. ती स्वतःशीच बोलते, जीवा तर नंदिनीताईमध्ये गुंतत चाललाय, मला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. जीवाकडे बघून काव्याच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं, पण जीवा मात्र काव्याला अजिबात भाव देत नाही. त्यावेळेला मालिनी जीवाला बोलते, जीवा खरंच खरंच मला तुझ्याबद्दल खूप प्राऊड फील होतं. जीवा, ज्या परिस्थितीत तुझं लग्न झालं, ज्या परिस्थितीत तू नंदिनीला स्वीकारलंस, त्या परिस्थितीत असूनसुद्धा तू नंदिनीच्या पाठीशी कायम उभा आहेस. हे बघून माझ्या मनाला खूपच शांतता मिळते जीवा. मी तुला सांगू शकत नाही, मला तुझा खूपच अभिमान वाटतो. तेव्हा मात्र जीवा बोलतो, आई मी नंदिनीशी लग्न स्वतःच्या मनाने केलंय, माझ्यावरती कुणी जबरदस्ती केली नव्हती. त्यामुळे नंदिनी माझी बायको आहे आणि कायम बायकोच राहणार आणि तिचा हा अधिकार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि तुम्हाला काळजी करायची गरज नाही. नंदिनी, मी तर तुमच्या सोबतच आहे आणि कायम तुमच्यासोबत असणार. तेव्हा नंदिनीला खूपच धीर होतो आणि नंदिनी तिच्या वडिलांना फोन करते आणि नंदिनी तिच्या वडिलांना बोलते, बाबा काळजी करू नका, जी परिस्थिती ओढावले त्या परिस्थितीला आपण सामोरं जायचं, तुम्ही अजिबात घाबरू नका, तुमच्या सगळ्या मुली तुमच्या सोबत आहेत. तेवढ्या जीवा नंदिनीच्या हातातून फोन घेतो आणि म्हणतो, बाबा आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. तेव्हा मात्र नंदिनीच्या वडिलांना खूपच बरं वाटतं, नंदिनीच्या वडिलांना खूप आधार वाटतो. त्यावेळेला जीवा बोलतो, बाबा तुम्ही अजिबात रडायचं नाही, आम्ही थोड्याच वेळात तिकडे पोहोचतोय, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. आणि हो बाबा, एक गोष्ट लक्षात ठेवा, आईला काही होणार नाही. हे ऐकून मात्र लगेच नंदिनीचे वडील बोलतात, जावई बापू तुम्ही एवढे शब्द तोंडातून काढलेत, खूपच भारावून गेलो मी. खरं सांगू का, आता माझ्या शारदाला काही होणार नाही याची मला खात्रीच आहे. खरं सांगायचं तर मगाशी अगदी एकटा कोसळलो होतो, कुणाशी बोलावं तेच कळत नव्हतं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, बाबा कोसळायची गरजच काय, तुम्हाला तर आता दोन दोन मुलंसुद्धा आहेत आणि तुमच्या एवढ्या तीन तीन ताट ताट मुली आहेत, तरीसुद्धा तुम्ही कोसळता. बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुमच्या पाठीशी कोणी उभं नसलं तरी नंदिनी आणि जीवा तुमच्या पाठीशी कायम उभी आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजीच करायची गरज नाही. आणि तेवढ्यात मात्र जीवाने फोन ठेवलेला असतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी मी तयार होऊन येतो, आपण निघूया. तेव्हा नंदिनीला खूपच बरं वाटतं आणि त्यावेळेला मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी आता तुला घाबरायची गरज नाही. त्यावेळेला नंदिनी लगेच मालिनीला बोलते, आई मला नाही माहिती, पण खरं सांगू का, पार्थसोबत माझं लग्न मोडलं असेल, पण जीवासारखा कर्तबगार मुलगा देवाने माझ्या पदरात घातलेला आहे आणि खरं सांगायचं तर तो माझा नवरा आहे याचाच मला आनंद आहे. हे ऐकून मात्र मालिनीला खूप आनंद होतो आणि मालिनी बोलते, आता तर तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण जीवा तुझ्यासोबत कायम उभा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आज जीवाची वाक्य ऐकून जीवा ज्या पद्धतीने नंदिनीच्या वडिलांच्या पाठीशी उभा राहिला ते ऐकून अंगावरती शहारे आले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.